नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये चारुहास आणि शिवानी ठरवतात की अक्षराला मंदिरात भेटायचं. शिवानी म्हणते, सर तुम्ही सकाळी याल का मंदिरात? चारुहास गडबडतो म्हणतो, सकाळी? बरं ठीक आहे, मी प्रयत्न करतो, नाही म्हणजे काहीतरी कारण काढून मी येईलच. अधिपती खाली येऊन म्हणतो, शिवानी वहिनी कुठे आहे? गेल्या वाटतं कंटाळून. तेवढ्यात आजी येते. तो म्हणतो, आजी शिवानी वहिनी कुठे आहे? आजी म्हणते, इथंच होती आत्ता. बरं चल जेवायला. तो आता जायला लागतो, तेवढ्या शिवानी येते आणि गुपचूप बाहेर जाणार तर अधिपती म्हणतो, ओ शिवानी वहिनी कुठं होतात? मला वाटलं गेलात. शिवानी म्हणते, ते चारुहास सरांना नमस्कार करायला गेले होते, ते मोठे आहेत ना. अधिपती म्हणतो, माईसाहेब पण मोठे आहेत, तिकडं नाही आल्या. शिवानी म्हणते, त्यांची मला खूप भीती वाटते. आता दोघं पण स्माईल करतात. आजी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, चला आता जेवायला. शिवानी म्हणते, नको नको, खूप उशीर झाला आहे. अधिपती म्हणतो, अहो तुम्हाला उपाशी पाठवलं ना तो ओंक्या काय मला सोडत नसतो, चला चला दोन घास खाऊन घ्या. शिवानी म्हणते, नको, मला खूप घाई आहे, शेजारच्या आजींना औषधं पाहिजे. आजी म्हणते, अगं जेवायला कितीसा वेळ लागतो, थांबतील ते थोडा वेळ, चल बरं. दोघं पण एवढं आग्रह करायला लागतात की शिवानी नको नको म्हणते आणि पळ काढते. अधिपती म्हणतो, यांना काय झालं? आजी म्हणते, ही अशी काय आहे? बरं चल तू जेवून घे. बरं अधिपती, तू भुईची साथ देशील ना? नाही म्हणजे तिला लग्नाची लय हौस आहे. तो म्हणतो, आजे मी तेच सांगतो, मी आयुष्यभर आईसाहेबांची साथ द्यायला तयार आहे, पण मास्तरीबाई घरला आल्या पाहिजे. आजी म्हणते, नाही नाही, येईल ती, पाहिजे तर मी बोलेल तिच्याशी. आता तुमच्या दोघांचा संसार मार्गी लागला पाहिजे आणि तुमच्यासोबत भुईचा पण. चल चल जेवून घे तू. भुवनेश्वरी स्माईल करून आरशात बघत असते आणि तिला आठवतं. लहानसा अधिपती पळत येतो आणि मिठी मारत म्हणतो, आई. भुई त्याला म्हणते, मी तुमची आई नाही. तो म्हणतो, नाही नाही, तूच माझी आई, चल ना घरी. त्याला चारुहास समजत असतो, बाळा ही तुझी आई नाही आहे. तो म्हणतो, ती माझी आई नाही तर मी पण तुमचा मुलगा नाही. त्यानंतर चारुहास गुडघ्यावर बसतो आणि हात जोडत म्हणतो, माझ्याशी लग्न करशील? त्यानंतर तो अधिपतीच्या डोक्यावर हात ठेवतो आणि शपथ घेतो की मला खरंच भुवनेश्वरीशी लग्न करायचे. तेवढे दुर्गे येते आणि म्हणते, ताई, ए ताई, अगं कुठे आहे तुझं लक्ष, कुठं हरवलीस? भुई म्हणते, दुर्गे तुला कळलं का, मोठ्या मालकांनी आम्हाला लग्नाबद्दल विचारलं आहे. दुर्गे म्हणते गुडघ्यावर येऊन. भुवनेश्वरी म्हणते, तुला कसं कळलं? ती म्हणते, अगं कुणीतरी बोलत होतं, ते कानावर पडलं आहे. भुई म्हणते गुडघ्यावर येऊन, एवढा मोठा पाडासारखा माणूस, काय त्याची शान, काय त्याची आब, काय त्याचा रुबाब, काय त्याचा तो खानदानीपणा.
समद ठेवलं बाजूला आणि आला की माणूस गुडघ्यावर. इतकी वर्षे आम्ही वाट बघत होतो आणि आज ध्यानीमनी नसताना त्यांनी लग्नाचा विषय काढला. दुर्गी म्हणते, ताई तुझं एवढ्या वर्षाचं स्वप्न ते आता पूर्ण होतंय. कसलं भारी तुझं डोकं, शेवटी तू त्यांना गुडघ्यावर आणलंच. ताई मी तुझी बहन आहे, पण तुझ्यासारखं खोटं खोटं वागणं मला नाही जमत. एक बोलू का? भुई म्हणते, मी नाही म्हणलं तर तू बोलायची थांबणार आहेस का? बोल. ती म्हणते, ताई मोठे मालक तुझ्याशी जरी लग्न करत असतील तरी संसार मात्र मास्तरणीचा उभा करतायत. तुझ्याशी लग्न करणं ही त्यांची तडजोड आहे ताई, नाईलाज आहे त्यांचा. भुवनेश्वरी म्हणते, मग आम्हाला एक सांग, तू घरात राहावी हे मोठ्या मालकांच्या मनात आहे का? दुर्गी म्हणते, ताई माझा काय संबंध आहे? भुवनेश्वरी म्हणते, तेच म्हणतो आम्ही, तुझा इथं काय बी संबंध नाही, तरी ठाण मांडून ह्या घरात बसली आहे. ते मोठ्या मालकांच्या मनात म्हणून का? दुर्गी म्हणते, नाही नाही ताई, तुझ्या मनात आहे म्हणून. भुई म्हणते, तेच आमच्या मनात आहे म्हणून हे लगीन होणार आहे, आणि आमच्या मनात काय आहे यावर सगळी सूत्र हल्ली पाहिजे. ह्योच रिवाज आहे ह्या घरचा, आणि ह्या घरात राहायचं असेल तर ह्या घरातील नियम आणि रिवाज नीट डोक्यात ठेवायचं, कळलं का? दुर्गी म्हणते, ताई तू बघच, तुझ्या लग्नाची तयारी मी कसली भारी करते. मला फक्त एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय बघ, ती महामाया परत आपल्या घरात येणार, मग तुझी सत्ता परत जाणार ताई. आता भुवनेश्वरी दुर्गीकडे बघायला लागते आणि म्हणते, निघ निघ. आजी येते आणि लग्नाविषयी भरभरून बोलत असते आणि म्हणते, भुये लग्नामध्ये तुला दागिने नाही मडू. भुवनेश्वरी म्हणते, अजून अजून किती मडवणार, आम्ही तर रोजच दागिने घालतो. आजी म्हणते, वय दागिन्याची आवड तुला लहानपणापासून, काळ्या धाग्याचे दागिने करायची आणि घालायची बघ. घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य, पण ह्या घरात आली आणि तुझं रूपरंगच बदललं बघ. मोठ्या मालकांवर मनापासून प्रेम केलं. आजी बोलत असते. भुई म्हणते, आहे थांब की जरा, त्या मास्तरणीचं काय करायचं तेच आधी कळाना. आजी म्हणते, काय करायचं म्हणजे तिला घरी आणावीच लागणार. सकाळी भुवनेश्वरी आरती करत असते. चारुस येतो, तिच्या शेजारी उभा राहतो. घड्याळ बघत मनात म्हणतो, अक्षराला भेटण्यासाठी खूप उशीर होणार. देवीला नमस्कार करतो आणि जायला लागतो. भुवनेश्वरी म्हणते, थांबा, कुठं निघालात? चारुस म्हणतो, का? ती म्हणते, अहो आमच्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे. तर तो मला प्रश्न करायला तू माझी बायको कुठे झाली अजून? अधिपती म्हणतो, ओ नीट उत्तर द्या ना. भुवनेश्वरी म्हणते, थांबा अधिपती. आता चारुस भुवनेश्वरीमध्ये वादावाद चालू होतो. अधिपती म्हणतो, यांना कधी बाईच्या मनातलं ओळखता आलं वय? चारुस म्हणतो, बघा कोण बोलतंय.
ज्याला दुसऱ्या बायकाच्या मनातलं तर कळतं पण स्वतःच्या बायकोच्या मनातलं नाही. तो म्हणतो, दुसरं कोण? आमच्या आईसाहेब आहेत. चारुहास म्हणतो, मग अक्षरा कोण आहे? तुझी बायको आहे ना? आणि तू मला काय सांगतोय की बायकोच्या मनातलं ओळखता येत नाही आणि जो बायकोशी चांगलं वागत नाही, तुसडेपणाने वागतो, तिला महिनोन महिने घराच्या बाहेर ठेवणाऱ्या माणसाने मला शिकू नये. आता चारुहास अधिपतीला एवढं काय बोलतो त्याची बोलतीच बंद होते. अधिपती म्हणतो, तुम्ही यांच्याशी वाईट वागताय ते कवापासनं? चारुहास म्हणतो, अरे तुला किती वेळा सांगू, ही माझी बायको नाही आहे. पण अक्षरा तुझी बायको आहे, तू तिच्याशी विधिवत लग्न केलंस, वाचनाच्या अनाबाका घेतल्यास तुम्ही, आणि तू तिच्याशी वाईट वागतोस. यामधलं मी भुवनेश्वरीशी काहीच केलं नाही, विचार तिला. तू कुठल्या तोंडाने मला जाब विचारतोस? अधिपती, तू जो काही अक्षराशी वागलास ना, तो म्हणतो ठीक आहे, तुम्हाला जे वाटतं ना ते तुम्ही समजा, आमचा आमच्या बायकोबरोबर जो व्यवहार आहे ना त्यात तुम्ही पडू नका, तुम्ही यांचं बघा. भुवनेश्वरी म्हणते, एक मिनिट एक मिनिट, अधिपती मास्तरीबाईशी कधी वाईट वागले हो? चारुहास म्हणतो, मी तुला विचारलं? ती म्हणते, पण आमासनी माहिती आहे की. तो म्हणतो, मी तुला तुझी माहिती विचारलेलीच नाही आहे. आणि मास्तरीन हे तिचं प्रोफेशन आहे, तिचं नाव अक्षरा आहे आणि त्या घरची कायदेशीर सून आहे. कायदेशीर सून जी या घरात असायलाच हवी. आता ती या घरात नाही आहे ना, ती परत येणार की नाही याचं उत्तर मिळायला पाहिजे, तरच आपल्यात पुढची बोलणी होतील. ती म्हणते नाहीतर? तो म्हणतो नाहीतर काय? ती म्हणते तेच विचारते. तो म्हणतो नाहीतर तेच आजपर्यंत ह्या घरात होत आलं आहे, जैसे ते जसं आपण भांडत राहिलो, एकमेकाचा तिरस्कार केला तसंच. मनुष्य म्हणते, आम्ही तुमचा कधीच तिरस्कार केला नाही. चारुहास म्हणतो, चुकीचे उपचार करून मला बेडवर पाडून ठेवलं, माझं माकड केलं होतं जगासमोर. हा तुझा तिरस्कार नव्हता, हे तुझं खरंच प्रेम होतं असं तुझं म्हणणं आहे ना? अधिपती म्हणतो, आईसाहेब अजून पण तुम्हाला ह्या तिरसट माणसाबरोबर लग्न करायचे? कसलं प्रेम आहे, एका पैशाचा रिस्पेक्ट नाही. चारुहास हसतो. तो म्हणतो, हसण्यासारखं काय यामध्ये? तो म्हणतो, नाही म्हणजे नात्यामध्ये रिस्पेक्ट वगैरे असं काहीतरी बोललास ना तू? कोण बोलतंय बघितलं नाही? अधिपती म्हणतो मग? तो म्हणतो मग काही नाही, ज्याने त्याने आपल्या स्वतःच्या आयुष्यात डोकून बघावं, आपण आपल्या बायकोशी कसं वागतोय. अधिपती बोलायला लागतो. आजी म्हणते, अधिपती अरे गप की, नको खोडा घालू. अधिपती म्हणतो, आईसाहेबांना यात काय मिळणार आहे? आजी म्हणते, तुला नाही कळणार, त्यासाठी बाईचा जन्म घ्यावा लागतोय. चारुहास जायला लागतो. भुवनेश्वरी म्हणते, आम्हाला समद मान्य आहे. चारुहास म्हणतो, काय मान्य? ती म्हणते, तुम्ही जे बोलता ते. चारुहास आता खूप उलटे सुलटे प्रश्न करतो. भुवनेश्वरी म्हणते, हेच मास्तरीन घरी येणार. तो म्हणतो अक्षरा, तिचं नाव अक्षरा आहे. ती म्हणते तेच ते. चारुहास म्हणतो, कधी येणार? ती म्हणते कधी पण. तो म्हणतो आज येणार? अधिपती म्हणतो, ओ काय उलटसुलट प्रश्न विचारताय. चारुहास मोठ्याने ओरडतो, ए तू नाही मध्ये बोलायचं, तुझ्या मॅटरमध्ये बोललेलं तुला आवडत नाही ना, तसं माझ्या मॅटरमध्ये तू नाही बोलायचं. तो म्हणतो आमच्या आईसाहेब आहे. चारुहास म्हणतो, अक्षरा माझी लेक आहे.
आता बरंच गोंधळ होतो. चारुहास आजीला पकडतो आणि म्हणतो, आई इकडे या ना. मनुष्यरील म्हणतो, आईच्या डोक्यावर हात ठेव आणि घे शपथ. अधिपती बोलायला लागतो, पण चारुहास त्याला पुन्हा गप्प करतो. मनुष्यरी आजीच्या डोक्यावर हात ठेवून म्हणते, मी शपथ घेते. आजी डोळे झाकते आणि हात जोडते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.